पत्नीनेच घटस्फोटाची नोटीस पाठवलेली असेल तर पोटगी द्यावी लागते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. अशा प्रकारच्या केसेसमध्ये पत्नीने घटस्फोटाची मागणी कोणत्या मुद्द्यावर केलेली आहे हे महत्त्वाचे असते. जर पती व त्यांचे कुटुंबीय हे छळ त्रास करीत असतील, मारहाण करीत असतील, धमकी देत असतील व पत्नीला घरातून हाकलून दिल्यामुळे पत्नी ही जर माहेरी राहत असेल तर पत्नी घटस्फोट मागू शकते. परंतु पत्नीने घटस्फोट मागणी केली किंवा तशा प्रकारची मागणी करणारी कायदेशीर नोटीस पाठवली, या एकाच कारणावरून पत्नीचा पोटगीचा हक्क रद्द होत नाही. पत्नी पोटगी सुद्धा मागू शकते. पोटगी मागणी किंवा न मागणे हा पतीचा अधिकार आहे, परंतु पोटगी मिळण्यासाठी माननीय न्यायालयामध्ये पत्नीने योग्य ते पुरावे द्यावे लागतात व पत्नी स्वतःहून माहेरी निघून गेलेली आहे किंवा अन्य कोणत्याही कारणाने किंवा पुरावे असतील तर तसे पुरावे पतीला द्यावे लागतात. ते न्यायालयामध्ये सिद्ध झाले तर पोटगी नाकारली जाऊ शकते. घटस्फोट मिळण्यासाठीचा नोटीस पाठवून न्यायालयामध्ये घटस्फोट मिळण्यासाठीचा अर्ज पत्नीने दाखल केल्यानंतर कलम 24 प्रमाणे अंतरिम पोटगीची मागणी सुद्धा पत्नी करू शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.